फराळाच्या पदार्थात एक healthy addition आणि प्रत्येक घासात दिवाळीचा आनंद.
दिवाळी स्पेशल सुपरफूड अळीवाचा लाडू. खमंग, स्वादिष्ट, बहु उपयोगी लाडू. इथे मी 50 ग्रॅम अळीव घेतले, म्हणजे अर्धी वाटी. 1.5 वाटी पाण्यामध्ये एखाद 2 तास भिजत घालायचे. व्यवस्थित भिजले की फुलतात आणि असे मस्त दिसतात. 50 ग्रॅम अळीवसाठी एक मध्यम आकाराचा नारळ आणि 300 ग्रॅम बारीक चिरलेला गूळ आणि काजू बदामाची भरड, थोडंसं किसलेलं जायफळ, भिजलेले अळीव, ओलं खोबरं आणि चिरलेला गूळ सगळं कढईमध्ये एकत्र करून घ्यायचं आणि मंद आचेवरती शिजवायला ठेवायचं. गूळ वितळला की मिश्रण असं पातळ होतं, पण आपण जसं शिजवत जाऊ तसं ते आळत येतं आणि त्यातला पाण्याचा अंश कमी होतो. साधारण 15 ते 20 मिनिटं. 15-20 मिनिटांनंतर हे बघा, पाण्याचा अंश कमी झाला आणि मिश्रण खुटखुटीत दिसतंय. त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रुट्स घालायचे, सगळं एकत्र करायचं आणि स्वादासाठी आणि लाडू पोटाला बाधू नयेत म्हणून थोडीशी जायफळ पूड, सगळं एकत्र करून मिश्रण थंड होण्यासाठी ताटात. आता हे लाडू वळण्यायोग्य मिश्रण आहे. किती सहज लाडू वळले जात आहेत बघा. त्वचेसाठी, केसांसाठी, रक्तवाढीला, हाडं आणि सांध्यांच्या मजबूतीसाठी अतिशय उपयोगी. नक्की करून बघा.